अंजनी लीला वर्णिता स्वरूपाची छिनली केशवानी देखील भवानी जननी त्रैलोक्य पावनी लोलो लागला. गोंधळ घालीन मी अंबेचा घोष हाताचा जीवत्या उदमया सदोदित पोत चैतन्याचा अहम सोहमचे उदो उदो बोले चारी वाचा लोलो लागला. पाहता मूळपीठ पर्वत सकळामध्ये श्रेष्ठ तेथे जगदंबा. अवधूत दोघे भोपे भट कैसे मोहाळे विंजाळे प्रणिता पाणी लोट तेथे तानाजी. श्रीमुख झाला ब्रह्मनिष्ठ लोलो लागला. आंबेचा भेदा भेद कैसा आला कंटाळा विषयाचा धंदा. जय जय जगदंबे श्री अंबे रेणुक कल्प कदंबे जय जय जगदंबे. अनुपम स्वरूपाची तुझी घाटी अन्य नसे या सृष्टी तुझ समरूप दुसरे. परमेष्टी करिता झाला कष्टी शशिर सर सरसला वदनपुटी दिव्य सुलोचन दृष्टी सुवर्ण रत्नांच्या श्रीमुकुटी लोपची रवी शशी कोटी गजमुख तुझ स्तविले हेरंभे मंगळ सकळारंभे जय जय जगदंबे. कुंकुम शिरी शोभे मळवटी कस्तुरी तिलक ललाटी नासिक अति सरळ हनुवटी रुचिरामृत रसोठी समान जणू लवल्या घनकोटी आकर्ण लोचन भ्रुकुटी शिरनीट भांगवळी उपराटी कर्नाटकची घाटी भुजंग निळरंगा परिशोभे वेणी पाठीवर लोंबे जय जय जगदंबे. कंकण कनकाची मनगटी दिव्य मुदा दशबोटी बाजू बंधनगे बाहुवटी चर्चुन केशर उटी सुगंध पुष्पांचे हरकंठी बहुमोत्याची दाटी अंगी नवी चोळी जरीकाठी पीत पितांबर करटी.